महसोबा बारी येथे बस व अल्टो कारचा भीषण अपघात तीन जण जागीच हार दोन वर्षे चिमुकला गंभीर जखमी नांदगाव चाळीस गाव वर शहरालगत असलेल्या महसोबा बारी गंगाधरी येथे मनमळ डेपोची बस आणि अल्टो कारचा अपघात झाला असून त्यात दोन महिला व एक पुरुषाचा मृत्यू झाला आहे कारमधील हे नाशिकचे रहिवाशी असून या घटनेमुळे नॅशनल हायवे सातशे वरील अपघाताचे प्रमाण वाढले आहे गंगाधरी जवळ येसाठी बस व अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह हे पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या अपघातात एक दोन वर्षे चिमुकला गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सहकार्य केले याबाबत सविस्तर असे की नांदगाव बस डेपोची चाळीसगाव नांदगाव बस क्रमांक अठ्याण्णव पण तो गाडी एम एच पंधरा सी डी दोन हजार सत्तावनही चाळीसगाव हून मनवाड येत होती सकाळी सुमारे अकरा वाजेच्या दरम्यान बस व कारचा समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झाला हा अपघात इतका भीषण होता की बघणाऱ्यांच्या अंगावर शहारे उभे राहिले या अपघातात अल्टो कारमधील दोन महिला एक पुरुष हे तीस ते चाळीस वयोगटातील होते यांचा मृत्यू झाला असून या कारमधील दोन वर्षे चिमुकला गंभीर जखमी झाला आहे त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे दरम्यान बसचे वाढते अपघात प्रवाशांना चिंतेचा विषय ठरत आहे दरम्यान मागील महिन्यात नांदगाव तालुक्यात बसच्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून नाग चौदा रोजी बस व कार या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला आहे या अपघातात कारचा चक्काचूल झाला असून नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व सहकारी पुढील तपास घेत आहे आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिश शेख मनवाड